त्यामध्ये तीन ठिकाणी परतूर, भोकरदन आणि जालना तीन नगरपालिकाची इलेक्शनची अनाउन्समेंट झालेली आहे आणि आचारसंहिता या तिघे ठिकाणी नगरपालिका हद्दीमध्ये लागलेली आहे. तर आचारसंहिता लागू झाल्यामुळे सर्व नागरिकांना आवाहन आहे की आचारसंहिता सर्व नियम त्यांनी पालन केले पाहिजे. कुठलाच इलिगल वस्तूची वाहतूक, त्याच्यामध्ये दारू असू शकते, गुटखा असू शकते, तसेच कॅश पण अनअकाउंटेड जर आहे तर ती करण्यापासून वाचला पाहिजे. जर काही पकडमध्ये आले तर पोलिसाला त्याला तर कारवाई करणं बंधनकारक असतो. तसेच ह्या निवडणूक शांततेत पार पडली पाहिजे त्याची पूर्ण तयारी आमची सुरू आहे. सर्व पोलीस स्टेशन्सला अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी विशेष इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. जो आचारसंहिता लागूपासून सुरू झालेला आहे त्याची डेली रिपोर्ट, अवैध दारू, अवैध गुटखा, गांजा, काही कॅश, काही राजकीय पार्ट्याकडून वाटप करणारे फ्रीबीज वोटरला लालच देण्यासाठी, या सर्वांवर कारवाईसाठी विशेष पथक पोलीस स्टेशन वाईज नियुक्त झाले आहे. त्यामुळे मेन फोकस भोकरदन, परतूर आणि अंबड या तीन पोलीस स्टेशन जिकडे इलेक्शन आहे तिकडे आहे. तसेच जो कोर्टाकडून इश्यू झालेले नॉन बेलेबल वॉरंट असतात, पाहिजे पाहिजे फरारी आरोपी आहे जो अजून अटक नाही झाले, त्यासाठी पण विशेष पथक LCB आणि पोलीस स्टेशन लेवलवर नियुक्त करण्यात आलेला आहे आणि त्याची कारवाई सुरू आहे. कुठलाही कोणाची दादागिरी, गुंडागर्दी सहन केली जाणार नाही आणि जो कोणी असेल ज्याच्यावर 1, 2, 3 केसेस दाखल आहे त्याच्यावर SP ऑफिसला बोलून त्याची परेड घेऊन ॲडिशनल SP स्वतः त्याच्याकडून बॉन्ड घेणार. तसेच तडीपार आणि MPDA आणि मोकाची कारवाई पण आता पाईपलाईनमध्ये आहे आणि पुढच्या दिवसामध्ये 10 ते 15 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आदेश निघणार आहे.